मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. नरेंद्र मोदीजी येऊन गेलेत, तो कार्यक्रम झाला आणि राजकीय स्तरावरती त्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे. असा मिळाल्यानंतर जर एखादी व्यक्ती येऊन आपल्या अकलेचे तारे तोडत असेल तर त्याला काय म्हणावं? आता हे भैय्यजी जोशी, आता हे जोशी मराठी आहे की गुजराती आहेत? कारण गुजरात्यांमध्ये सुद्धा जोशी आहेत, मराठी माणसांमध्ये सुद्धा जोशी आहेत. मग हा कुठला जोशी? ह्यापूर्वी हा प्रश्न पडला नव्हता मला. हा भैय्यजी जोशी आहे, ही जी व्यक्ती आहे, हे नक्की गुजराती आहेत की मराठी आहे? मला ह्यापूर्वी हा प्रश्न पडला नव्हता. पण आज जे प्रमुख नेते आहेत, ज्यांची मी नावं घेतलीत, त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते, ह्यांनीसुद्धा आपली अक्कल पाजाळू नये. त्यांनी पहिलं आपल्या गिरेबांमध्ये आपल्यामध्ये वाकून बघावं. आपल्या बोचाखाली अंधार आहे तो बघावा. तो दिव्याखाली अंधार असो तसा यांच्याखालीसुद्धा अंधार आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे बघतायत, माझे श्रोता आहेत, त्या श्रोत्यांनी आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडावे. तुम्ही कुठल्या माध्यमातून शिकलात? तुम्ही आपल्या मुलाबाळांना कुठल्या माध्यमातून शिकवताय? तुम्ही आपल्या नातवंड पातवंडांना कुठल्या माध्यमातून शिकवताय? याचं जरा वर्णन करावं, याची माहिती द्यावी कमेंट बॉक्समधून. तुम्ही कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, गावातून की खेड्यातून हा माझा व्हिडिओ पाहताय? तुम्ही मराठी भाषिक आहात की नाही? की मराठी भाषिक नसतानासुद्धा तुम्ही मराठी बोलताय? असे जरी बोलणारे असतील मराठी भाषिक नसताना आणि माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनीसुद्धा आपली नोंद करावी. आम्ही अजून इंग्रजच आहोत, आपली मानसिकता गेलेली नाही आहे. आता फक्त मराठी मराठीच म्हणत नाही मी, गुजराती भाषिक ज्या शाळा होत्या इथे घाटकोपरमध्ये त्यासुद्धा आता कमी झाल्या, त्यांचे वर्ग कमी झालेत आणि तिथे इंग्रजी माध्यम सुरू झालेलं आहे. मी एक गोष्ट आणखीन सांगतोय की जे मराठी भाषिक आहेत त्यांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शिकवावं आणि मग आपली अक्कल पाजाळावी. मी म्हणालो, मी मराठीमधून शिकलो, माझी मुलगीसुद्धा मराठीमधून शिकली आहे, मला अभिमान आहे मराठीचा. हे किती आणखीन खालच्या पातळीला जाणार आणि ह्याला दोष कोणाला द्यावा पाहिजे तर तुम्हाला, आम्हाला. कारण आम्ही मतदार राजा आहोत. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. नरेंद्र मोदीजी येऊन गेलेत, तो कार्यक्रम झाला आणि राजकीय स्तरावरती त्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे. असा मिळाल्यानंतर जर एखादी व्यक्ती येऊन आपल्या अकलेचे तारे तोडत असेल तर त्याला काय म्हणावं? काही गरज नाही, काही आवश्यकता नाही आहे हे वक्तव्य करण्याची, ही भाषा वापरण्याची, हे विधान करण्याची. असं हे विधान करणारा, ही भाषा वापरणं, असं वक्तव्य करणारी व्यक्ती कोण आहे तर भैय्यजी जोशी, RSSचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यांचे नेते. त्यांनी एका कार्यक्रमामध्ये संबोधन करताना आपल्या अकलेचे तारे तोडले. ते काय म्हणालेत तर गुजरात घाटकोपरमध्ये मराठी भाषिक आहेत आणि गुजराती भाषिक आहेत आणि गुजराती बोललं जाते, आणि गिरगावमध्ये मराठी भाषिक जास्त आहेत म्हणून तिथे मराठी बोलली जाते. ह्या सर्व गोष्टीमुळे मुंबईमध्ये मिश्र भाषा आहे, मुंबईमध्ये मिश्र भाषा वापरली जाते, त्यामुळे मराठीचा आग्रह करणं चुकीचं आहे, असे त्यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. आता ह्यांना दिव्य स्वप्न पडलं कुठून, हे अक्कल आली कुठून, यांची ही बुद्धी भ्रष्ट झाली कशी? मित्रांनो, आवश्यकता नाही आहे ही भाषा वापरायची, ही गोष्ट करण्याची. आता गुजराती आणि मराठी याच्यामध्ये जो वाद निर्माण झाला, आता हा वाद निर्माण करणारे हे असे नेते मंडळी आहेत, आपल्या अकलेचे तारे तोडणारे आहेत. आता हे भैय्यजी जोशी, आता हे जोशी मराठी आहे की गुजराती आहेत? कारण गुजरात्यांमध्ये सुद्धा जोशी आहेत, मराठी माणसांमध्ये सुद्धा जोशी आहेत. मग हा कुठला जोशी? ह्यापूर्वी हा प्रश्न पडला नव्हता मला. हा भैय्यजी जोशी आहे, ही जी व्यक्ती आहे, हे नक्की गुजराती आहेत की मराठी आहे? मला ह्यापूर्वी हा प्रश्न पडला नव्हता, पण आज पडला. का? तर ह्या व्यक्तीने हा प्रश्न पाडायला भाग पाडला. काही आवश्यकता नव्हती ना इथे. आता घाटकोपरचा जर आपण विचार केला तर घाटकोपर ईस्टला एक एरिया आहे, त्या एरियापुरतंच गुजराती लोकांची वस्ती आहे. तिथे एखाद्या वेळेस ते आपसात गुजराती बोलत असतील, याचा अर्थ पूर्ण घाटकोपर नाही झाला ना मित्रांनो, पूर्ण घाटकोपर नाही झाला. मग त्या एरियापुरता मर्यादित आहे. जिथे गुजराती वस्ती आहे तिथे ते गुजराती बोलत असतील आपसात, पण तिथे जर एखादा मराठी भाषिक गेला किंवा अन्य भाषिक गेला तर त्याच्याबरोबर त्याला हिंदीमध्ये किंवा त्या भाषेमध्येच बोलावं लागणार. याचा अर्थ तो गुजराती सर्वांबरोबर घाटकोपरमध्ये गुजरातीमध्येच बोलतोय असं नाही आहे. मग हे अकलेचे तारे तोडायची आवश्यकता नव्हती. तसंच गिरगावमध्ये जरीसुद्धा तिथे मराठी भाषिक असतील मोठ्या प्रमाणात, मग तिथे मराठी भाषिक असताना इतर भाषिकसुद्धा आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, तिथे UP बिहारवाले आहेत, तिथे पंजाबी आहेत, केरळी आहेत, कानडी आहेत, आहेत सर्व. मग सगळेच मराठी भाषामध्येच बोलणारे नाहीत ना तिथे. मग त्यांनी आता त्या मुंबईचे सुद्धा विभाग पाडलेत, मुंबईचे सुद्धा विभाग पाडलेत. गुजरात्यांची घाटकोपर आणि मराठ्यांची गिरगाव. काय आवश्यकता आहे, काय गरज आहे? ह्या देशाची प्रांत वाईज, भाषा वाईज प्रांत विभागणी झालेली आहे. जे प्रांत आहेत, जे राज्य आहेत, हे भाषा वाईज झालेले आहे, भाषेला समोर ठेवून झालेलं आहे. गुजरातामध्ये गुजराती, महाराष्ट्रामध्ये मराठी, कर्नाटकमध्ये कानडी, केरळामध्ये केरळी, ही भाषा वाईज त्यांची प्रांतरचना झालेली आहे. मग असं झाल्यानंतर ह्या अशा भैयाजी जोशींना आपल्या अकलेचे तारे तोडायची आवश्यकता नव्हती. मग काय होते, ज्यांना हे फुकटचं रिकाम टेकडे जे आहेत बरेचसे नेते, ते बिळाबिळातून बाहेर पडतात, रिकाम टेकडे नेते. मी असं सरळ म्हणेन, हे रिकाम टेकडेच नेते आहेत. ते मग येऊन त्यांना विरोध करतायत, आपले अकलेचे तारे तोडतायत. ह्यांना मग आयतं कोलीत मिळते. म्हणजे माकडाच्या हातात जर कोलीत दिलं तर माकड काय करणार, आग लावत सुटणार, कारण त्याला त्या कोलितामुळे काय घडणार आहे हे माहिती नाही. मग असे माकडांच्या हातात जर हे कोलीत मिळालं तर ते आगच लावत जाणार ना. मित्रांनो, मग हे जे काय नेते आहेत, हे भैयाजी जोशींना मी समजू शकलो काय आहे ते, तिथे का अक्कल पाजळत होते, कारण कदाचित ते गुजरात्यांना संबोधन करत असतील, तिथे बहुसंख्यक गुजराती असतील. मग त्या गुजरात्यांना खुश करण्यासाठी त्यांनी हे बोलले का? मग हे खुश मस्करी आहेत का? यांना जर कोणाला खुश करायचं आहे, कोणाची वाहवा घ्यायची आहे, टाळ्या पिटून घ्यायची आहे स्वतःच्या नावाने, त्यांनी त्यांना काय म्हणतात, त्यांना पर्सनली जाऊन त्यांना खुश करावं. सार्वजनिक ठिकाणी अशी खुश मस्करी करण्याची आवश्यकता नव्हती.
तर ह्यांनी आपलं तोंड आवरावं, आपली अक्कल आवरावी, आपली जी बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्याला खतपाणी घालावं आणि बुद्धी तल्लख करावी, सद्विवेक बुद्धी वापरावी, अशी या मी भैयाजी जोशींसारख्या व्यक्तींना सांगू इच्छितो. मित्रांनो, आता येऊया आपण हे जे काय अकलेचे तारे तोडणारे नेते मंडळी आहेत, मग त्या नेते मंडळीमध्ये कोण कोण आलेत? उद्धव ठाकरे आलेत, राज ठाकरे आलेत, ते देवेंद्र फडणवीस आलेत, एकनाथ शिंदे आलेत, अजितदादा पवार आलेत, शरद पवार आलेत. हे मी प्रमुख नेत्यांची नावं घेतली. आता यांचे जे चट्टेबट्टे आहेत ना, मग ते सुषमा अंधारे असो, मग ते आशिष शेलार असो, मग ते विश्वप्रवक्ते संजय राऊत असो, मग यांचे जे ते जितेंद्र आव्हाड असो, ह्या दुय्यम नेत्यांबद्दल मी आता काय बोलत नाही जास्त, ह्या प्रवक्त्यांबद्दल मी काय बोलत नाही. जे प्रमुख नेते आहेत ज्यांची मी नावं घेतलीत त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते, ह्यांनीसुद्धा आपली अक्कल पाजाळू नये. त्यांनी पहिलं आपल्या गिरेबांमध्ये आपल्यामध्ये वाकून बघावं, आपल्या बोच्याखाली अंधार आहे तो बघावा. तो दिव्याखाली अंधार असो तसा यांच्याखालीसुद्धा अंधार आहे का? तर यांची मुलं बाळं मराठी माध्यमातून शिकली आहेत का? हा माझा पहिला प्रश्न आहे त्यांना. त्यांना जर मराठीचा कैवार घ्यायचा आहे, मराठीची बाजू मांडायची आहे, मराठी भाषेचा झेंडा फडकवायचा आहे, तर पहिल्यांदा प्रथम त्यांनी आपल्या घरातून सुरुवात करावी, आपल्या वैयक्तिक आयुष्यातून सुरुवात करावी. ह्या जे नेते मंडळी आहेत ज्यांनी हा मराठीचा दुकान चालवत आहेत, ह्या नेते मंडळींना मी सांगू इच्छितो, त्यांनी आपल्या मुलाबाळांना कुठल्या माध्यमातून शिकवलं? त्यांनी मीडियममधून शिकवलं असेल, इंग्रजी मीडियम माध्यमातून नव्हे, इंग्रजी मीडियममधून शिकवलं असेल. त्यांच्या नातवंड पतवंडांनासुद्धा, चला आपला एकनाथ शिंदे यांचा मुलगा इंग्रजी माध्यमातून शिकला, ठीक आहे, तेवढ्यात चूक झाली, मग आता तुमच्या नातवंड पतवंडाला मराठी मीडियममध्ये टाका ना. चला आता राज ठाकरेंनी आपल्या मुलाला इंग्लिश मीडियममधून शिकवलं असेल, मग त्यांनी आपल्या नातवंड पतवंडांना मराठी माध्यमातून शिकवावं. आहे का तेवढी त्यांची कुवत? आता त्यांचे समर्थक, त्यांचे चाहते ते येऊन मला शिव्या घालणार, कमेंट बॉक्समध्ये शिव्या घालणार. मी त्यांना सांगू इच्छितो की मी मराठीमधून शिकलो आहे, माझी मुलगीसुद्धा मराठीमधून शिकली, मराठी माध्यमातून शिकली आहे.
त्यामुळे तुम्ही येऊन अकलेचे तारे तोडू नका आणि तोडलात तरी मला काय फरक पडत नाही, तुमच्या शिव्यागाळाला मला काय फरक पडत नाही. तुम्ही कोणाचे समर्थक आहात आणि कोणाचे विरोधक आहात हा तुमचा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे बघतायत, माझे श्रोता आहेत, त्या श्रोत्यांनी आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडावे. तुम्ही कुठल्या माध्यमातून शिकलात, तुम्ही आपल्या मुलाबाळांना कुठल्या माध्यमातून शिकवताय, तुम्ही आपल्या नातवंड पातवंडांना कुठल्या माध्यमातून शिकवताय, याचं जरा वर्णन करावं, याची माहिती द्यावी कमेंट बॉक्समधून. जर हे माझे मराठी व्ह्युअर्स श्रोते असतील, मराठी, मी मराठी, मी मराठी, त्या मराठी व्ह्युअर्सनी श्रोत्यांनी आपण कुठल्या माध्यमातून शिकलो आहे, आपल्या मुलाबाळांना कुठल्या माध्यमातून शिकवलं आहे, आपल्या नातवंड पातवंडांना कुठल्या माध्यमातून शिकवतो आहे, ते कमेंट बॉक्समध्ये लिहावं, मांडावं. तुम्ही कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, गावातून की खेड्यातून हा माझा व्हिडिओ पाहताय, तुम्ही मराठी भाषिक आहात की नाही, की मराठी भाषिक नसतानासुद्धा तुम्ही मराठी बोलताय, असे जरी बोलणारे असतील मराठी भाषिक नसताना आणि माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनीसुद्धा आपली नोंद करावी की अमुक मी भाषिक आहे आणि मी मराठी चांगलं उत्तम बोलतो, म्हणजे इतरांनाही ते कळेल, इतरांपर्यंत पोचेल. मित्रांनो, मी हे का सांगतोय, हे मी आव्हान का करतोय, कारण हे जे नेते मंडळी आहेत ना, आपले अकलेचे तारे तोडतात आणि त्याच्यानंतर समाजामध्ये दुही निर्माण होते. एका मित्रांमध्ये, शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये एक विष पेरलं जाते, मन दूषित होते आणि ह्याच्यामुळे मग समाजामध्ये जे गढूळपणा येतो, वातावरण गढूळ होते, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्यामुळे विचारपूर्वक बोलण्याची आवश्यकता आहे. ह्या भैयाजी जोशींपासून त्यापूर्वी जे काय भाषा कोणी कोणी केलेली असेल, ही जी काय भाषा वापरली असेल, त्यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले असतील तर त्यांनी विचारपूर्वक बोलावं. नंतर मी माफी मागतो, नंतर मला असं बोलायचं नव्हतं, मला असं सांगायचं नव्हतं, आवश्यकताच नाही ना, काय गरजच नव्हती त्यांना बोलायची. महाराष्ट्रात राहतोय तर मराठी बोलणं आवश्यक आहे, कंपल्सरी नाही आहे.
कंपल्सरी नाही आहे, पण ते आवश्यक आहे. का तर ह्या महाराष्ट्राची ही अभिजात भाषा आहे, त्या भाषेला मान सन्मान देणं आवश्यकता आहे. पण तर ती भाषा पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस जपत असेल, तिचं संवर्धन करत असेल तर त्याला पहिला अधिकार आहे, मग त्यालाच अधिकार आहे. तो या भाषेसाठी आपलं आपल्या घरापासून, आपल्या स्वतःपासून, आपल्या वैयक्तिक पातळीपासून त्याला मान सन्मान देतो आहे, त्यालाच तो अधिकार आहे ह्या भाषेबद्दल बोलण्याचा. अन्य जे व्यक्ती आहेत फक्त कामापुरतं, फक्त घोषणा देण्यापुरतं, फक्त आपली अक्कल पाजळण्यापुरतं या मराठी भाषेला वाहवा करणं, त्या मराठी भाषेचा उदो करणं, त्यांना हा अधिकार नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? सुरुवात आपल्यापासून करूया, स्वतःपासून करूया आणि नंतर आपण दुसऱ्याला अक्कल शिकवूया. आधी विहिरीत असावं मगच ते पोहऱ्यात येते. विहिरीत नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. असे अनेक महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत, मराठी भाषिक आहेत, जे घरातसुद्धा आपल्या मुलांबरोबर तोडमोड इंग्लिश बोलतात, आपली अक्कल दाखवतात, इंग्रजी भाषेचा जास्त वापर करतात. काय आवश्यकता आहे? मी इंग्रजी भाषेचा द्वेष नाही करत आहे, इंग्रजी भाषेचा द्वेष नाही करत आहे. मी चांगल्या तऱ्हेने इंग्रजी बोलू शकत नाही अगदी फ्लुइडली, चांगल्या अगदी, पण जेवढी मला आवश्यकता आहे तेवढी इंग्रजी बोलता येते, इंग्रजी वाचता येते, इंग्रजी लिहितासुद्धा येते. त्यामुळे इंग्रजी भाषेमुळे माझं काही अडलेलं नाही आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही स्वतंत्र झालो, आम्ही पारतंत्र्यातून स्वतंत्र झालो, इंग्रज निघून गेले, इंग्रजांकडून आम्ही स्वातंत्र्य मिळवलं नाही मित्रांनो. अजूनही आम्ही कोण आहोत? इंग्रजीच आहोत. आम्ही अजून इंग्रजच आहोत. आपली मानसिकता गेलेली नाही आहे. आता फक्त मराठी मराठीच म्हणत नाही मी, गुजराती भाषिक ज्या शाळा होत्या इथे घाटकोपरमध्ये त्यासुद्धा आता कमी झाल्या, त्यांचे वर्ग कमी झालेत आणि तिथे इंग्रजी माध्यम सुरू झालेलं आहे. मराठी भाषा सोडाच, गुजराती माध्यमसुद्धा आता बंद पडलेले आहेत, बंद पडत गेलेले आहेत. ज्या काय गुजराती माध्यम होते त्या घाटकोपरमध्ये ते सुद्धा बंद पडले. हिंदी मीडियम एक स्कूल आहे, शाळा आहे, त्या शाळेमध्ये सुद्धा हिंदी मीडियम कमी झालं आहे आणि इंग्रजी मीडियम वाढलेलं आहे. मीडियम हिंदी माध्यम बंद झालं, गुजराती माध्यम बंद झालं, मराठी माध्यम बंद झालं आणि इंग्रजी मीडियम सुरू झालं. ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार कोण? मातृभाषा. मातृभाषा आम्ही लयास नेली. मग तो गुजराती असो, तो मराठी असो, तो केरळी असो, कन्नड असो, कुठल्याही भाषिक असो. आता आम्ही आपल्या भाषेला जर मान सन्मान द्यायचा असेल तर आपल्या स्वतःकडून सुरुवात करण्याची गरजेची आहे, आपल्या घरातून सुरुवात करण्याची गरजेची आहे. तर हे करायला सुरुवात कोणी करायला पाहिजे? आपण, आम्ही, तुम्ही करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आव्हान करू शकता एखाद्याला, तू मराठीमध्ये बोल म्हणून, मराठी भाषा शिक म्हणून. तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही. कारण का? कारण लोकशाही आहे, लोकतंत्र आहे. तुम्ही एखाद्याचा गळा पकडू शकत नाही, तुम्ही मराठीमध्येच बोल म्हणून. आणि मी जो मराठी बोलत नाही आहे, जो मराठी भाषिक नाही आहे, त्यांनाही सांगू इच्छितो, त्यांना जर मराठी येत नसेल तर त्यांनी विरोध करू नये, टोकाचा विरोधी भूमिका घेऊ नये, त्यांनी माफी मागावी. जर एखाद्याने तुम्हाला आग्रह केला की तू मराठीमध्ये बोल, बाबा मला मराठी येत नाही आहे, मैं मराठी बात नहीं कर सकता हूँ, मैं सीखूंगा, मराठी बोलने की कोशिश करूँगा, असं तो बोलू शकतो. पण जर तो मगरूरपणे जर बोलला, मैं नहीं बात करूँगा, मैं मराठी में नहीं बात करूँगा, मी मराठीमध्ये बोलणार नाही, मला नाही बोलायचं, मग अशांना फटके देणं गरजेचे आहे. मग त्यांनी मगरुरी टाळावी. जो मराठी भाषिक नसेल तर त्यांनी अदबीने बोलावं, त्यांनी प्रेमाने बोलावं. तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी येणं अनिवार्य आहे, मराठी बोलणं अनिवार्य आहे. आता किती बोलता, कसे बोलता तुमचं तुम्हाला माहिती, पण हे अनिवार्य बोलताना यापूर्वी मी एक गोष्ट आणखीन सांगतोय की जे मराठी भाषिक आहेत त्यांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शिकवावं आणि मग आपली अक्कल पाजळावी. मी म्हणालो, मी मराठीमधून शिकलो, माझी मुलगीसुद्धा मराठीमधून शिकली आहे, मला अभिमान आहे मराठीचा आणि मी सार्वजनिक ठिकाणीसुद्धा मराठी बोलतो. त्यामुळे फक्त जगाला शिकवायला लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण नव्हे. या नेत्या मंडळीच्या मागे लागून समाजामध्ये दुही निर्माण करू नका, कारण ह्या नेत्या लोकांनी पहिलं आपल्या घरातून, आपल्या वैयक्तिक जीवनातूनच मराठी बेदखल केलेली आहे. त्यामुळे त्यांना तो अधिकार नाही आहे मराठीचा पुळका, मराठीची बाजू मांडण्याचा.
चला ठीक आहे, त्यांच्या मुलाबाळांना त्यांनी मराठीमध्ये शिकवलं नसेल, कमीत कमी नातवंड पातवंडांना तरी शिकवा, पुढच्या पिढीला तरी शिकवा. मराठी शाळा बंद पडल्या आहेत. ज्या शाळेतून मी शिकलो मराठी, सर्वोदय विद्यालय इथे घाटकोपरची, ती बंद पडली कारण तिथे विद्यार्थी नाही आहेत. ती हिंदी मीडियम बनली आणि इंग्लिश मीडियम बनली. म्हणजे तुम्ही विचार करा काय वेळ आली, काय परिस्थिती आली. तिथे गुजराती माध्यमसुद्धा होतं. म्हणजे मी ज्यावेळी मराठी माध्यमातून शिकत होतो त्यावेळी तिथे मराठी आणि गुजराती माध्यम होतं. ते मराठी माध्यम बंद पडलं आणि गुजराती माध्यमसुद्धा बंद पडलं आणि इंग्लिश मीडियम आणि हिंदी मीडियम सुरू झालेलं आहे. मीडियम, आता विचार करा काय परिस्थिती आली. आम्ही मराठीचा आपल्याला अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, बाजू मांडण्याचा अधिकार आहे की नाही हे ठरवा तुम्ही आणि स्वतःपासून सुरुवात करा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, हे जे काय नेते मंडळी आहेत ते आपल्या सोयीनुसार, आपल्या गरजेनुसार या गोष्टीचा वापर करतात. ते कधी मराठी बनतात. आता हे उद्धव ठाकरे हे तर मुसलमान बनले होते, हिंदू हिंदू बनता बनता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. मराठी तर सोडा, मुसलमान बनले होते. त्यांनी आपला सुमता करून घेतला होता आणि आता त्यांना मराठीचा कैवार आला आहे, मराठीची बाजू मांडतायत. म्हणजे विचार करा मित्रांनो, हे किती आणखीन खालच्या पातळीला जाणार आणि ह्याला दोष कोणाला द्यावा पाहिजे तर तुम्हाला आम्हाला, कारण आम्ही मतदार राजा आहोत. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. नागरिकांनी हे समजून घ्यायला पाहिजे आणि ह्या नेत्यांची जी काय अक्कल आहे, हे बुद्धी आहे, ही समजून घ्यायला पाहिजे आणि त्यानुसार मग कलह निर्माण करायला पाहिजे समाजामध्ये. हे जरांगे पाटील, हे जे जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेत, अजून उपोषण करतायत, कशासाठी? मराठा आरक्षण. मराठा ही तथाकथित जात आहे, तिचा कुठे इतिहासात उल्लेख नाही, अनेक वेळा मी त्याचा उल्लेख केलेला आहे. पण मराठा आरक्षण मराठा आरक्षण करून त्यांनी ह्या समाजामध्ये विष पेरलं आहे, दुही निर्माण केली आहे. असे अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो. ह्याला कारण हे नेते मंडळी आहेत, जे स्वतःला समाजसेवक म्हणतात, जे स्वतःला राजनेते म्हणतात, जे स्वतःला राजकीय पक्षाचा प्रमुख म्हणतात. ह्या सर्व लोकांनी हा मांडलेला बाजार आहे. आता बाजार उठवणं गरजेचं आहे आणि हा बाजार कोण उठवू शकतो तर तुम्ही आम्ही.
मराठी भाषा हे अभिजात दर्जा तिला मिळाला आहे आणि महाराष्ट्रात मराठीच अनिवार्य आहे हे मी परत एकदा सांगतोय. मराठी भाषा, मराठी तितुका मिळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. बघा जमते का महाराष्ट्र धर्म वाढवायचा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.